जय हिंद, जय महाराष्ट्र सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला. भावांनो, कसं आहे, हसताय ना, हसायला पाहिजे. तर भावांनो, आज जरा मु मुलांनी बोलले, चला पप्पा आज फिरवायला घेऊन चला. तर मी आणि माझी बायको आणि माझी मुलगी आणि माझा पोरगा आम्ही चाललो आहे फिरायला. तर कुठं चाललो नक्की आम्हाला सुद्धा नाही माहीत कुठं जायचं आहे, पण तुम्हाला मी नक्की दाखवणार तिकडची व्ह्यू ते. तर भावांनो, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. तर चला मग आता आपण निघूया. पहिली मी आत्ता जस्ट पोचलेलो सोमाटणे फाट्याच्या इकडं. तुम्हाला मी तिकडं समोरचा रूट दाखवतो आपल्याला, मी कुठल्या साईडून आले कुठल्या नाही, तुम्हाला तिकडचा रूट दाखवतो. हे समोरचं जे रूट तुम्हाला मी आता सध्या दाखवतोय ना, हे मी पिंपरी चिंचवडवरून आलेला आहे आणि तो रस्ता असा इकडं जातो आपल्याला मुंबईच्या साईडला जातो. तुम्हाला सोमाटणे फाट्याला आल्याच्या नंतर टोल नाक्याच्या एक पाचशे मीटरच्या अंतरावरच इथं अशी पाटी लागलेली असेल शेरगावची. तर इकडं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. लेफ्ट घेऊन तुम्हाला या साईडला ती पाटी दिसते, इकडं आपल्याला डायरेक्ट लेफ्ट घेऊन आहे ना या साईडला आतल्या बाजूला जायचं आपल्याला शिर्डी दर्शन करायला. तर पार्किंगला पण सुविधा चांगली आहे आपली. इकडं मोठीच्या मोठी पार्किंग आहे, तुम्हाला इकडं पार्किंगला सुद्धा गाड्या सुद्धा लावायला उपलब्ध आहे. चला मग आता आपण निघूया. चष्मा घेणार आहेस का? पाय धुवून घ्या इकडं.
कुत्ते का बच्चा
तर आपलं दर्शन झालेलं आहे. तर आतमध्ये काय आपल्याला फोटो बिटो काय काढायला भेटलेलं नाही आहे. तर बाहेरूनच तुम्हाला मी बाहेरचे दाखवतो मंदिरचा व्ह्यू तर कसा आहे. सेम शिर्डीवाणीच आहे तिकडचं, इकडचं पण आहे ना सेम शिर्डीवाणीच आहे, आपल्याला बघायला भेटेल. चला मग अजून पुढचं अजून बाकी आहे. गणपती बाप्पाची किती सुंदर मूर्ती उभा केलेली आहे गार्डनमध्ये. प्रवेशद्वार आतला.
मोर देवा.
तर आपल्याला जायचं दुसऱ्या साईडला जाऊया. चला मग. रविवारची तर खूप गर्दी असेल आहे ना इथं?
गुरुवारी.
गुरुवारी, हां गुरुवारी. रविवारचं पण लोकांना सुट्ट्या असतात ना, येतात ना. प्रसाद खायला आले, प्रसाद ठेवला नाही. काय कुठल्या रूपात कोण काय येते बस. <laughs> अरे हो रे बाबा. हा काय प्रसादच आणलेला आम्ही थोडा. आज इच्छा झाली भेटवाची भेटाची म्हणून आलो आम्ही. काय आहे का नाही, कोण कुठल्या रूपामध्ये येऊ शकते सांगू नाही शकत, बरोबर आहे ना? चला मग जाऊ का आम्ही? दर्शन झालं आता आमचं, निघू का? अरे <laughs> हा म्हणता, हा म्हणायला लागले हो, शिकले ते आहे का नाही? चला बा आम्ही येतो आता, भेट घेतली आम्ही देवाची, आता आम्ही येतो आम्ही.
जाऊ का बाबा आम्ही?
हा
सगळीकडनं सोडून इकडे चालत आहे.
दोरी माई या साईडला. चला अजून आपल्याला जायचं दुसरीकडे पण.
झाडाला टाकलं का का?
जुगजुगा.